तीन वडा तीन पाव खाता का नेता?
खाता खाता.
खाता. तुम्हाला चटका देऊ का?
चटका भेटला.
बरं, चटका भेटलाय, घ्या. खाता तीन. अजून दे ना, एक एक दोन दे ना अजून.
एक पिता पण द्या.
बरं, एक पेता दे. पेता कोणता ब्रँड आहे तुमचा प्यायला? थंड का साधा?
साधा थंड ब्रँड द्या.
हा, थंड थंड दे भाऊ. हे घ्या. ओके, हो, ओके ओके ओके.
घरी जाऊन पेता आता.
बोला सर. चाळीसचे तीन वडे तीन पाव. हे घ्या भाऊ. तुम्हाला चटका देऊ का? मिरचीला चटका म्हणतो आम्ही. हे त्यांना चटका बी दे. हा, बोला सर.
दोन.
दोन खाता का नेता?
खाता.
खाता. दोन खाता, एखादी पेता नाही.
नाही नाही, प्यायला आहे आमच्या.
बर बर, चटका देऊ का तुम्हाला?
द्या ना.
हे त्यांना चटकाय दे, चटकाय दे. थोडा समुद्राचा झटकाय देतो.
चालेल.
मिठाला समुद्राचा झटका म्हणतो आम्ही. देऊन टाक बाबा प्रेमाने.